देवाकडून काही मागायचं असेल तर सुबुद्धी मागितली पाहिजे, कारण बाकी सगळं आपोआप मिळत जाईल. जेव्हा तुम्ही तुमच्या चिंतेचे विश्वासात रूपांतर कराल तेव्हा मग देव तुमच्या संघर्षाला आशीर्वादात रूपांतरित करतो. कितीही अडचणी आल्या तरी नेहमी हसत राहा. एक दिवस आयुष्यही थकून जाईल तुम्हाला त्रास देऊन देऊन. देव म्हणतो की तू मला जमिनीवर आकाशामध्ये शोधू नकोस. जर तुझ्या हृदयात मी नाही तर मी तुला कुठेच सापडणार नाही. देवा, तुम्ही दिलेल्या आशीर्वादाबद्दल मी तुमचे आभार कसे मानू? देवा, मला नाही कळत काय मागायचं ते, मात्र तुम्हाला आपल्या भक्तांसाठी देण्याची प्रत्येक पद्धत माहिती आहे. सुखी जीवनाचे तीन मूलभूत मंत्र म्हणजे आत्म्याला सतत साफ ठेवा, या जगाला क्षमा करत राहा, भगवंताचे सतत स्मरण करत राहा. देवा, इतकंही प्रेम करू नकोस की मी बिथरून जाईन. थोडा रागवही माझ्यावर की मी त्यामुळे सुधरेन. झाले आहेत माझ्याकडून अपराध, त्यामुळे इतकेही माझ्यावर रागवू नको की मी मरून जाईन. सगळे म्हणतात पैसे सोबत ठेवा, अडचणीच्या काळात कामी येईल, पण मी म्हणतो देवावर विश्वास ठेवा, वाईट वेळ येणार नाही. हृदयात कितीही वेदना असो तरीही हसत राहा. चांगुलपणा आपल्यात नसून आपल्याला पाहणाऱ्यांमध्ये आहे. अन्यथा एखादी व्यक्ती सर्व जगासाठी दोषांचे भांडार आणि दुसऱ्यासाठी चांगुलपणाचे भांडार कसे असू शकते? आपल्यामध्ये नेहमीच चांगली शक्ती आणि क्षमता असते. म्हणूनच तुमचे यश टिकवून ठेवण्यासाठी तुम्ही स्वतःमध्ये सुधारणा करत राहायला हवे आणि तुमची क्षमता वाढवण्याचे काम करत राहिले पाहिजे. जेव्हा एखादी व्यक्ती वाईट भावनांनी काही करते तेव्हा दुःख त्याच मार्गाने त्याच्या मागे येते. जशी घंटागाडीची चाके घंटागाडीच्या पावलावर पाऊल ठेवतात. सर्वोत्कृष्ट तो आहे ज्याच्याकडे खंबीरपणा आहे पण राग नाही, बोलणे आहे पण कटुता नाही, दयाळूपणा आहे पण दुर्बलता नाही आणि ज्ञान आहे पण अहंकार नाही. जीवन हे चित्रासारखे आहे. आशेने रेषा काढा, सहिष्णुतेने चुका पुसून टाका, संयमाने आणि प्रेमाच्या रंगांनी ब्रश रंगवा. दुःखाने भरलेल्या या जगात खरी संपत्ती पैसा नसून आशीर्वाद आणि समाधान आहे. कमाईची व्याख्या केवळ पैशाने ठरत नाही, तर अनुभव, नाते, प्रेम, आदर हे सर्व कमाईचे प्रकार आहेत. कधी एकटं फिरावं लागलं तर घाबरू नका, कारण स्मशानभूमी आणि सिंहासनावरचा माणूस एकटाच असतो.
साध्या स्वभावाच्या माणसाला कमकुवत समजण्याची चूक करू नये. साधेपणा ही त्यांची संस्कृती आहे. परिस्थिती बदलणे आपल्या हातात नाही असे वाटत असेल तेव्हा त्यावेळी मनाची स्थिती बदलण्याचा प्रयत्न करा. सर्व काही नाही पण बरेच काही तुम्हाला अनुकूल होईल. भूतकाळापासून केवळ धडा घेतला जातो, मात्र सध्याच्या परिस्थितीचा विचार करून निर्णय घ्यावा लागेल. कुणी कितीही सुंदर, हुशार, ताकदवान, गतिमान जरी असला तरी आपण त्या व्यक्तीकडे तेव्हाच आकर्षित होऊ जेव्हा ती व्यक्ती खरी असेल आणि अहंकारी नसेल. आजपर्यंत आपल्यासोबत जे काही घडले आहे ते सर्व देवाच्या इच्छेमुळे घडले आहे. देव सदैव आपल्या पाठीशी आहे हे सत्य कधीही विसरू नका. तुमच्यासोबत परमेश्वराला जाणण्याची भावना तुम्हाला निर्भय आणि पापरहित बनविण्यात मदत करेल. हा ठराव नाही तर हे सत्य आहे. देव सर्वांसोबत नेहमी उपस्थित असतो. आपल्या चुकांची शिक्षा आपल्याला लगेच मिळणार नाही, पण कालांतराने ते कधीतरी मिळणारच आहे. देव आपल्याला या जगात इतक्या काळजीने पाठवतो की आपल्याला येताना काही आणावे लागत नाही आणि जाताना काही घेऊन जावे लागत नाही. फक्त तुझे कर्म आणि देवाचे नाम आपल्या बरोबर जाते. गंगेत फक्त त्या गोष्टी धुवून जातात ज्या चुका आपल्याकडून चुकून घडतात. मात्र योजना करून केलेली पापे यमराजाकडेच धुवून काढली जातात. देवाच्या भक्तीत दुःखी असण्याचा प्रश्नच येत नाही. पण जर तुम्ही दुःखी असाल याचा अर्थ तुम्ही मायेत आहात आणि तुम्ही ते भक्तीने दुरुस्त करत नसाल तर भक्तीने दुरुस्त करा. चुकीच्या आरोपांची कधीही चिंता करू नका, तर त्याचा आदर करा. लक्षात ठेवा, काळाच्या ग्रहणात चंद्र सूर्यही जळतात. देव म्हणतो, मी कोणाचे नशीब घडवत नाही. प्रत्येक जण स्वतःचे नशीब स्वतः तयार करतो. तुम्ही आज जे करत आहात ते उद्या तुम्हाला मिळेल आणि आजचे तुमचे नशीब तुमच्या भूतकाळातील कर्माचे फळ आहे. अत्याचार सहन करूनही जेव्हा तो हसत असतो तेव्हा भगवान परमेश्वरच स्वतः त्या अत्याचार करणाऱ्याचा बदला घेतात. ज्या दिवसापासून तुम्ही इतरांमध्ये दोष शोधणे बंद कराल, विचार करा, त्या दिवसापासून तुम्हाला शांतता वाटू लागेल. मोह इतकाही करू नका की वाईट गोष्टी लपल्या जातील आणि इतका तिरस्कारही करू नका की समोरच्या व्यक्तीचा चांगुलपणा तुम्हाला दिसणार नाही.
मनाची स्थिती वाईट असतानाही वाईट बोलू नका, कारण नंतर मन शांत होऊ शकतं, पण बोललेले शब्द नाही. जोपर्यंत माणसाच्या बुद्धीमध्ये आसक्ती, मोह आहे तोपर्यंत त्याला काही मिळवण्याची इच्छा आणि गमावण्याची भीतीही नेहमी राहते. पण आसक्ती, मोह संपल्यानंतर माणूस हा भावांपासून मुक्त होतो आणि वास्तविक जीवनाचा आनंद घेऊ लागतो. वेळ आपल्याला शिकवते की आयुष्य कोणाचीही वाट पाहत नाही आणि कोणाचीही वाट पाहू शकत नाही. इथे कोणालाही अचानक काही होत नाही. सूर्यही हळूहळू उगवतो आणि मावळतो. ज्याच्याकडे संयम आणि तपश्चर्या आहे तोच जग उजळवू शकतो. जर तुम्हाला कोणाबद्दल वाईट वाटत असेल तर दोन प्रकारे विचार करा. जर ती व्यक्ती महत्त्वाची असेल तर ती गोष्ट विसरून जा आणि जर ती गोष्ट महत्त्वाची असेल तर त्या व्यक्तीला विसरून जा. नाते टिकवण्यासाठी छत्तीस गुण नव्हे तर फक्त चार गुण आवश्यक असतात. चांगली वागणूक असावी, तसेच प्रामाणिकपणाचा अभिमान नसावा, तसेच मला कोणाची गरज भासणार नाही आणि प्रत्येकाला माझी गरज भासेल अशी कारणे असू नये. तुम्हाला जे काही करायचे आहे ते करा, लोभाने नाही, अभिमानाने नाही, रागाने नाही, तर ते प्रेम, करुणेने आणि नम्रतेने आणि भक्तीने करा. चारित्र्य हे झाड आहे आणि प्रतिष्ठा, कीर्ती आणि आदर ही त्याची सावली आहे. पण गंमत अशी आहे की झाडाची फार कमी लोक काळजी घेतात, मात्र सावली सर्वांनाच पाहिजे असते, प्रत्येकालाच त्याची गरज असते. कधी कधी इतरांच्या कृतीने मन थरथरत असते, संयम सोडण्याची संधी येते, परंतु अशा वेळी संयम राखणे आणि मनावर नियंत्रण ठेवणे अधिक आवश्यक आहे. देव म्हणतो की ज्याचा भक्तीवर विश्वास नाही ते मला प्राप्त करू शकत नाही, म्हणून तो या भौतिक जगात जन्म मृत्यूच्या मार्गावर परत येत राहतो. जीवनाची समानता ओळखा आणि ती तुमची आहे याचा अर्थ तुम्हाला कळेल. म्हणूनच दुःखाशिवाय सुखाची किंमत समजू शकत नाही. ज्यावेळी तुम्ही फक्त सुख अनुभवला होता त्यावेळी दुसऱ्यासाठी ते दुःख डोंगरासारखे वाटत होते. असे दिसून येते की तो फक्त काही काळ मोहित होऊ शकतो. मन जिंकण्यासाठी साधे आणि सोपे असणे आवश्यक आहे. जी माणसे मनाने खरी आहेत ती कदाचित एकटे राहतील, पण देव त्यांना नेहमीच साथ देतो.
सत्य बोलणाऱ्या आणि योग्य मार्गावर चालणाऱ्याला जग नेहमीच वाईट मानते. माणसाला देवाकडून लाखो करोड इच्छा असतात, पण जेव्हा तो मंदिरात जातो तेव्हा त्याला खिशात काही चिल्लर दिसतात. दिवसाच्या सुरुवातीला दिवसाच्या सुरुवातीला आपल्याला पैसा हेच जीवन वाटतं, पण संध्याकाळी घरी परतल्यावर शांती म्हणजे जीवन असं वाटतं. संकटाच्या वेळी कोणाकडे मदत मागितली तर विचार करूनच मागा, कारण संकट कमी कालावधीचे असू शकते आणि त्याचे उपकार आयुष्यभर राहतील. तुमचा स्वभाव नेहमी सूर्यासारखा ठेवा. उगवण्याचा गर्व नाही आणि मावळताना भीती नाही. चांगले करण्याचा प्रयत्न करा, देव तुमचे सर्व संभ्रम दूर करेल. भक्ती आणि श्रद्धा इतकी असावी की तुमच्यावर संकट आले तर चक्क परमेश्वरच काळजीत पडेल. फक्त स्वतःचे हित नाही तर इतरांच्या भावना लक्षात घेऊन घेतलेले निर्णय सर्वोत्तम आहेत. खूप सरळ असणे देखील चांगले नाही, कारण सरळ झाडे जंगलात आधी कापली जातात. जर देवाची तुम्ही पूजा करता, तुमचे देवावर प्रेम आहे, तर समजून घ्या की तुम्ही देवाला निवडले नाही, तर देवाने तुम्हाला भक्ती करण्यासाठी, स्वतःवर प्रेम करण्यासाठी निवडले आहे. कारण त्याच्या इच्छेशिवाय कोणीही त्याची पूजा करू शकत नाही. तसे असेल तर तुम्ही भाग्यवान आहात. भक्तीमध्ये गुंतल्याशिवाय सर्व कर्मांचा त्याग करून कुणीही सुखी होऊ शकत नाही. परंतु भक्ती सेवेत गुंतलेली विचारधारा असलेली व्यक्ती लवकरच परमात्माला प्राप्त करू शकते. कधी कधी देव तुमची परिस्थिती बदलत नाही, कारण त्याला तुमचे विचार बदलायचे असतात. ज्याने भगवंताचे नामस्मरण केले आणि भगवंताच्या नामावर श्रद्धा असेल तर शुद्ध जाणीवेमुळे प्रत्येक परिस्थिती शुभ होते. सर्वात मोठा दाता कंजूस व्यक्ती आहे, जो इतरांसाठी सर्व संपत्ती सोडून निघून जातो. संन्यास तेव्हाच पूर्ण मानला जातो जेव्हा हे ज्ञात होते की जगातील सर्व काही देवाचे आहे आणि कोणीही कशाचीही मालकी घेऊ शकत नाही. तुम्हाला माहीत असलेल्या नियमांचे पालन करून तुम्ही भक्ती सुरू करावी. पुढे भक्ती जसजशी वाढत जाईल तसतसे नियम प्रगट होत जातील. भगवान बुद्ध म्हणतात की जशी मेणबत्ती अग्निशिवाय जळू शकत नाही, त्याचप्रमाणे आध्यात्मिक जीवनाशिवाय मनुष्य अपूर्ण आहे. माणसाला त्याच्या प्रत्येक कृतीचे फळ भोगावेच लागते. कर्म चांगले असो व वाईट, काही कर्मांचे फळ लगेच मिळते तर काही कर्मांचं फळ पुढील भविष्यात.
भगवंताची भक्ती आपल्याला पैसा देत नाही, पण मेहनत नक्कीच देते. आनंदापेक्षा चांगला स्वर्ग नाही आणि निराशेपेक्षा दुसरा नरक नाही. तुमच्या मनात शत्रुत्व असेल तर मंदिर, मशीद, गुरुद्वारात जाणे म्हणजे केवळ तुमची हौस आहे. जर देव उपवासाने प्रसन्न होत असतात तर सर्वात भाग्यवान व्यक्ती हा भुकेलेला भिकारी असता, जो अनेक दिवस उपाशी असतो. समस्या गंभीर आहे असे देवाला सांगू नका, तर देव माझ्या जवळ आहे असे समस्याला सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट करा, शेअर करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तुमच्या आयुष्यातील सर्व दुःख नष्ट करू देत ही महाराजांच्या चरणी प्रार्थना करते. तसेच या चॅनलवर तुम्ही नवीन असाल या चॅनलला आता सबस्क्राईब करा, सोबतच घंटी प्रेस करून ऑल व्हिडिओला सिलेक्ट करा, त्यामुळे आपला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरच पोहोचेल. धन्यवाद.